पाठिंबा देण्यासाठी आणि सर्वच आदिवासी समाज एक आहे, एकजूट आहे दाखवण्यासाठी आपण इथे जे उपस्थित झालो आहे, याच्यामध्ये ह्या नंदुरबार विभागाचे खासदार आदरणीय गोवालजी पाडवी साहेब, ह्या राज्याचे माजी मंत्री आमचे नेते आदरणीय जे सी पाडवी साहेब, कालच एक मुंबईला बैठक झाली, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे आमदार खासदार माननीय माजी मंत्री मधुकरराव मधुकरराव पिचड साहेब यांच्या आणि नरहरी झिरवळ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली. त्याच्यामध्ये उपस्थित काल अरविंद वळवी साहेब होते, इथे उपस्थित दिलीप नाईक साहेब सुद्धा आहेत आणि सर्वच आदिवासी माझे बांधव भगिनी. काल जवळपास अडीच वाजेपासून तर साडेसात वाजेपर्यंत म्हणजे सर्वच आदिवासी संघटनेचे असतील, आमदार खासदार सर्वांची भाषणं झाली आणि प्रत्येकाचं मत जाणून घेण्यात आलं आणि जवळपास ती बैठक साडेसात वाजता संपली आणि त्याच्यानंतर असं ठरलं की मुख्यमंत्री महोदयांना भेटायला जायचं, परंतु काय रात्री भेट झाली की नाही ते माहिती नाही. हा, आम्ही सुद्धा रात्री नऊ दहा वाजता निघून आलो आजच्या बैठकीमुळे. काय हां झाली असेल. आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की सर्व आदिवासी समाजाने एकत्र राहायचं आणि जिथे जिथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोवा जेव्हा पिचड साहेब मंत्री होते गोवारी हत्याकांडाच्या वेळी जसं आपण आक्रमकपणे निर्णय घेतले तसंच ह्यावेळेस सुद्धा, कारण आपल्याला तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे धनगर आणि धनगर म्हणजे धनगर आणि धनगर हे साम्य होऊ शकत नाही, परंतु कुठेतरी कोणत्या तरी राज्यामध्ये धांगड शब्द आहे, धनगर शब्द आहे आणि धनगर शब्द आहे, याच्यामध्ये जास्त होत आहे. परंतु जेव्हा जेव्हा आम्ही नरहरी झिरवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना भेटलो आणि महामहिम राष्ट्रपतींना सुद्धा आम्ही भेटलो, तेव्हा सुद्धा त्यांनी हेच सांगितलं की कोणताही अधिकार हा राज्य शासनाला नाही आहे, परंतु जी आर काढता आहे तो त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी मतं मिळवण्यासाठी आहे. आणि महामहिम राष्ट्रपतींनी सुद्धा सांगितलं की आदिवासींमध्ये धनगर येण्यासाठी कोणताच पॅरामीटर बसत नाही, म्हणजे कोणताच पॅरामीटर हो म्हणजे बसू शकत नाही, होऊ शकत नाही, तरी सुद्धा हे शासन आपल्याला फसवणूक करत आहे. आणि ते खरं म्हणजे हे राहिलं तर संसदेला पूर्ण अधिकार आहे, त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडे जाईल, परंतु राष्ट्रपती महोदयांनी तेव्हा सुद्धा आम्ही भेटलो तेव्हा त्यांनी हेच सांगितलं की तुम्ही कोणत्याच पॅरामीटर, परंतु हे महाराष्ट्राचं सरकार जे बेकायदेशीर आहे ते कधीतरी आजकाल सुद्धा एक कोणता बिगर सहीचा एक उपसचिवच्या सहीने एक जी आर काढला साहेब, तुम हा fake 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 G R होता, परंतु कोणताही जी आर ते काढू शकतात. म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना फार मोठी काळजी घ्यायची आहे. आम्ही के सी पाडवी साहेब इतर आमदारांनी सुद्धा नेहमी सांगतो की टीचचा रिपोर्ट, जो टीचचा रिपोर्ट आहे तो साध म्हणजे ओपन करा, का जे काही असेल तरीचा मान्य आहे, परंतु टीचचा रिपोर्ट गेल्या दोन, कारण त्या टीचच्या रिपोर्टवरती जेव्हा एक नेमलं तेव्हा सुद्धा आदिवासी खात्याने तीन ते चार कोटी त्याच्यावर खर्च केले आणि एक नामांकित अशी संस्था आहे आणि तो रिपोर्ट आज सुद्धा ओपन झालेला नाही. त्याच्यानंतर त्यांनी एक शिंदे समिती स्थापित केली, त्याच्यामध्ये सर्व धनगर आहे, ते शिंदे सुद्धा माझ्या मते धनगर आहे आणि त्या कमिटीमध्ये पाच सहा सदस्य ते सुद्धा धनगर समाजाचे आहे. म्हणजे आपल्या समाजाचे सदस्य आपले सुद्धा I S अधिकारी आहे, ते न नेमता त्यांचे अधिकारी नेमले आणि त्याच्यामध्ये तो सुद्धा रिपोर्ट म्हणजे काहीतरी चुकीची माहिती देतील. मागे आम्ही तुम्हा आम्हाला बघितलं की आपले टी आर टी आयचे कमिशनर साहेब यांच्यावर बी बोगस व्हॅलिडिटी देण्यासाठी फार मोठा दबाव आणला, त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप झाले, परंतु ते डगमगले नाही. म्हणून मित्रांनो, टी आर टी ए आणि टी एस सी हे राज्य घटनेने म्हणजे अनुसूची पाचच्या पाच अनुसूची पाच चार मध्ये स्पष्ट लिहिलं आहे की ट्राय ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल ह्याची बैठक लागायला पाहिजे, त्याच्यामध्ये निर्णय व्हायला पाहिजे. परंतु गेल्या अडीच वर्षामध्ये एकच बैठक झाली. आम्ही नेहमी आमदारमधून मागणी करतो आहोत की बैठक घ्या, परंतु हे शासन त्या टी एस सी बैठक लावण्यासाठी सुद्धा उदासीन आहे, लावत नाही. पेसाचा निर्णय, पेसाच्या बाबतीत सुद्धा आम्ही बरेच आमदार बाकी सांगतात काय करतात, सगळेच आमदार हे प्रश्न आवाज उठवतात. नेहमी आम्ही लक्षवेधीच्या माध्यमातून असून नेहमी मुख्यमंत्र्यांना भेटत असतो की सतरा संवर्गाचे पद हे त्वरित भरा, परंतु ते सुद्धा भरती तुम्हा आम्हा काल माहिती पुन्हा आम्हाला पूर्ण माहिती मिळाली, बोलण्यासारखं फार आहे. साडेबारा हजारचा फक्त हे आहे, परंतु तीस हजारच्या वरती आकडा काल ते कोणते डॉक्टर साहेब आपले बाग दाभाडे दाभाडे यांनी एवढं विश्लेषण करून सांगितलं की कितीतरी पदं रिक्त आहे. तर सर्वच काल एक दिशा ठरणार होती संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये आदिवासी आमदार असतील, खासदार असतील किंवा संपूर्ण जे आदिवासी संघटनेचे पदाधिकारी आहे त्यांनी एक दिशा म्हणजे दिशा ठरवायची, आंदोलन करायचे की किंवा काय करायचे, सगळ्यांनी एकत्र मिळून आपल्याला हा